सुया घे, बिब घे, काळी पोत घे माय, वाडग माय, डिस्कोच मणी घे, चाची गाळणी घे माय, वाची फणी घे माय, साडेतीन मीटर कापाड घे माय, वाडगे माय, यशोदा माय वाडगे माय, रुक्माय वाडगे माय, शांताबाई वाडगे माय. वाड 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 वाड, अगं वाडकी अक्का, वाडकी मावशे, घरी जा, बा- अडीच भर भाकर आण, पिठलान तुला वाढते, सुया देते, बिब देते, डिस्कोचं मनी देते. तुला एक सोन्यासारखा काळा गुरगुंडा होईल, इतका काळा होईल, इतका काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून पाहावं लागेल, इतका काळा होईल. आपण आपल्या लेकरांची नावं बी कशी ठेवतो बघा. पण नाव असतं प्रकाश, पण नावासारखं लक्ष नसतं. नाव असतं प्रकाश, प्रकाशला जर नांगरटीत झोपवला तर नांगरटीतला प्रकाश आणि ढेकूळ सुद्धा ओळखून येत नाही. नाव असतं विकास, पण दिसायला असतं भकास. नाव असतं प्रगती, घराची अधोगती. नाव असतं नैना, पाती मुंबई पुन्हा. नाव असतं शांताबाई, भांडाय गेलं तर कुत्तुराची आई. नाव असतं गंगूबाई, आंघोळीचा पत्ता नाही. नाव असतं गंगाधर, आंघोळ नसती महिनाभर. नाव असतं ज्ञानदेव, ज्ञानाचा देव. नाव असतं ज्ञानदेव, त्याला वाटतं परीक्षेत फेल, का अभ्यासच नाही. पण एक मात्र नाव फक्त लोकांनी चांगलं ठेवले, नावासारखंच लक्ष नाही, त्याचं नाव आहे अनिल. शाळेत गेला दुसऱ्याचा कंपास आणील, पेन चोरून आणील, वह्या आणील. मोठं झाला अं, शाळेत भांडणं आणील, काहीच नाही भेटलं तर बायको आणील. आणि मोठ्यापेक्षा मोठं झालं तर बायकोचं ऐकून आई बापाच्या डो डोक्यात धोंडा आणील. असल्या नावांना काही किंमत नाही बघा. नाव ठेवा मुक्ताबाई, मीराबाई, जनाबाई, रुक्माई. आणि नावासारखंच लक्ष नसलं पाहिजे. नावासारखं संस्कार करा, नावासारखं वळण लावा. आपली मुलं तुमचा त्यांचं भवितव्य तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. एक माणूस दारू पिऊन घरी गेला आणि बायको म्हणाली, कुठे गेलेला हो? माणूस म्हणला, नाही इथंच गेलेलो मित्राकडं. बायकोला माहित होतं शो दारू पिऊन आलेला दिसतोय. बायको त्याच्याकडे रागानं बघायला लागली, तर त्याला वाटलं बायको त्याच्याकडे प्रेमानं बघत्या. तो म्हणला बायकोला, जवा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. बायको म्हणाली, असला कुठं आमदार असतोय, दारू जरा मुर्द्या, दारू कमी पे नाहीतर मरशील. बघा, असं म्हणून दारू पिऊ नका.
तर म्हणजे पूर्वीचा काळ होता, म्हातारा म्हातारीचा एकमेकांवर विश्वास होता. म्हातारा म्हातारी रानात निघाली आणि म्हाताऱ्याला विचारलं ना, अहो बाबा तुम्ही इथं आणि म्हातारी तिकडं कोसभर अंतरावर. तर म्हातारा गप बसायचं, कारण त्याला माहित आहे म्हातारी आपल्या पावलावर पाऊल ठेवूनच येणार, ती मागच्या मागं उसात गायब होणार. म्हणून सांगतो, काय व्यसन ठेवू नका, चांगलं वळण लावा. मुलांना मुलांवर चांगलं संस्कार केलं पाहिजे, मुलांना चांगलं खायला प्यायला सांग द्यायला पाहिजे. सोळा वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, सोळा वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आपली सोळा वर्षाची पोरं काय करतात? टाकभर दारूसाठी रात्रभर दुसऱ्याच्या वरातीत नाचतात. नवरा नवरी हॉलवर पिंट्या जाऊन लग्न मालकाकडे म्हणतो, काय मग आज काय वरातीची बिरातीची सोय आहे का नाही? लग्न मालक म्हणला, तुम्हाला खुश केल्याशिवाय वरात काय रंगणार नाही. आणि सातशे रुपये किलो काजू, आठशे रुपये किलो बदाम, काय महाग नाही बघा. खावा, दणकून खावा, तब्येत कमवा. पन्नास साठ रुपये लिटर दूध आहे, दणकून प्या, तब्येत कमवशील तर चार पाच वर्ष अजून जगशील मानवा. वाईट वाईट गोष्टींची सवय लावून घेऊ नकोस. पूर्वीच्या बायका रुपया एवढं कुंकू लावत होत्या, ऐंशी नव्वद वय झालं तरी म्हातारा हालत नव्हतं. घरातली वैतागली तरी म्हातारा हाल ना. आणि आता तिकडं बायका बघा, ज्यांनी कुंकू लावले ना त्यांचे चेहरे बघा कसं फ्रेश आहे ते, आणि ज्यांनी टिकली लावले त्यांचं कार्यक्रम सुरू झाला एक अर्धा तास झाला की हाय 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 झोप आल्या कंटाळलो. बघा, जेवढं मोठं तुमचं कुंकू तेवढा तुमच्या म्हाताऱ्या नवऱ्याचं आयुष्य मोठं, जेवढं तुमचं टिकली बारकी तेवढं तुमच्या नवऱ्याचं आयुष्य बारकं. आता बघा, लग्नाला आठ आठ नऊ वर्ष झाली, अटॅक फटॅक आणि झटॅक. म्हणून तुम्ही मग ठरवा काय लावायचं ते, कुंकू लावायचं का टिकली लावायची, बघा तुमच्या यानं. भारताला स्वातंत्र्य होऊन इतकी वर्ष झाली, देवानं माणसाच्या जन्माला घातले, तुला जर हे कळत नसेल की काय प्यायचं आणि काय खायचं, तर कुत्र्यासारखं जन्माला येणं आणि डुकरासारखं गटारीत लोळून जाणं यात काहीच फरक नाही. देवानं देवानं माणसाचा जन्म दिलाय, माणसासारखं वाघ नाहीतर कुत्र्यासारखं मारावं लागेल.
आजकालची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी निघालेली आहे. आजकालची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी निघालेली आहे. म्हणूनच भारूड आहे, म्हणूनच कीर्तन आहे, म्हणूनच भजन आहे. जगाला तारणारं फक्त एकच साधन राहिलेलं आहे, ते म्हणजे वारकरी संप्रदाय. आमच्या गावात प्रकार झाला, मी तुमच्या नाही आमच्या गावात सांगतोय. एक माणूस दारू प्याला, रातभर त्यानं गोंधळ केला. एक माणूस दारू प्याला, रातभर त्यानं गोंधळ केला. पाच वाजता सकाळी मेला, पाच वाजता सकाळी मेला, पाच वाजता सकाळी मेला. महाराज म्हणतात, रात्री दारू पिलीस तर सकाळी उतरल आणि सकाळी पिलीस तर रात्री उतरल. महाराज, तुला दारू प्यायचीच आहे ना, तर ऐक. महाराज म्हणतात, जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. एक बार हरि नाम का प्याला पी कर देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. विठ्ठल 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.